स्टेशन बाहेरील रस्त्यावर तुमचा सातबारा नाही, कारवाई तर होणारच. सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी कारवाईत फेरीवाल्यांना सुनावलं. डोंबिवली पूर्वेकडील फ प्रभाग क्षेत्र हद्दीतील स्टेशन बाहेरील फेरीवाल्यांवर नेहमीप्रमाणे कारवाई सुरू होती. फेरीवाल्यांवर सातत्याने कारवाई सुरू असते. शुक्रवार नऊ तारखेला सायंकाळी सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी पथकासह कारवाई करताना स्टेशन बाहेरील रस्त्यावर तुमचा सातबारा नाही, कारवाई तर होणारच अशा शब्दात सुनावले. कैलास लस्सी ते स्टेशन बाहेरील परिसरात कारवाई सुरू असतानाही दुकानाबाहेर फेरीवाले बसलेले पाहून दुकानदारांनी फेरीवाल्यांना बसू देऊ नये असे आवाहन केले. स्टेशन बाहेरील परिसर फेरीवाला मुक्त करण्याकरिता पालिका प्रशासनाकडून सातत्याने कारवाई सुरू आहे. डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील परिसरातील फेरीवाल्यांवर फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी फेरीवाला अतिक्रमण विभागाचे पथक प्रमुख व कर्मचारी यांनी फेरीवाल्यांवर कारवाई केली. स्टेशन बाहेरील रस्त्यावर तुमचा सातबारा नाही, कारवाई तर होणारच असे फेरीवाल्यांना त्यांनी सुनावले. अगदी अर्ध्या रस्त्यावर अतिक्रमण केल्यासारखे फेरीवाल्यांनी जागेवर भाजी, खेळणी वस्तू ठेवल्या होत्या. काही दुकानांसमोर फेरीवाले सातत्याने बसत असल्याने नागरिकांना त्यांचा त्रास होत होता. दुकानदारांनी फेरीवाल्यांना दुकानासमोर बसू देऊ नये असे मुंबरकर यांनी सांगितले.
पाहिजे तसं रस्त्यावर आणता नाही. सगळं उचला, नाही तुम्ही गाडी टाकायला लावणार आहे. उचला, नाही तुम्ही गाडी टाकायला लावणार आहे. हे सगळं उचला. हे कोण दुकानवाले आहेत? तुम्हाला हे दिसत नाही का? हा, नाही तर.
अ, माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देश आहेतच की नागरिकांना चालण्यासाठी पदपथ, फुटपाथ हे रिकामे असावे, परंतु हा स्टेशन परिसर आहे, गजबजलेला परिसर आहे. या परिसरात हे जे फेरीवाले आहेत, भाजीवाले आहेत, यांना जे दीडशे मीटरच्या आतमध्ये जसं आपण नेमून दिलेलं आहे हायकोर्टाच्या जसे आदेश आहेत किंवा त्याच्याप्रमाणे, तर त्याप्रमाणे ते बसतात. परंतु मी मध्ये माझे सहकारी आहेत, कर्मचारी आहेत, पथक प्रमुख आहेत, हे सातत्याने कारवाई करतच असतात. आज मी स्वतः व्हिजिट अचानकपणे दिली तर बरेचसे मला असे रस्त्यावर बसलेले आढळले, तर त्या लोकांना मी आज तेच सांगितलं की तुमचा सातबारा असल्यासारखं वागू नका आणि नागरिकांना जर चालण्यास त्रास होत असेल तर तुम्हा लोकांना कायमचं कायमचं इथून पळ काढून घेण्यात यावं, कारण का ह्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. नागरिकांच्या पा-, काही गाड्या पार्क होत आहेत, गाड्या पार्क होत आहेत, अनधिकृत या गाड्या प्रा-, पार्क करून टू व्हीलरच्या गाड्या इथे लावून लोक भाजी घ्यायला जात आहेत. हे चुकीचं आहे ना, कारण का गाड्या पार्क केलेल्या आहेत, त्यामध्ये लोकांची वर्दळ आहे, मग त्यामुळे वा-, वाहतूक म्हणजे लोकांना चालण्यास ती दा-, त्रास होत आहे. या गोष्टी लक्षात घेऊन मी स्वतः याबाबत लक्ष घालून स्वतः सातत्याने या कारवाईत नेहमी या सात ते दहाच्या दरम्यान मी नेहमी मध्येच एखादी व्हिजिट देते आणि ही कारवाई करत असते.
आपण पाहत असाल की आपण कारवाई करताय, पण.
आता मी दुकानदारांनाच नोटीस देणार आहे उद्या मी दुकानदारांना नोटीस देणार आहे की तुमच्या समोर जर फेरीवाला असा पसारा करून बस बसलेला आढळल्यास त्याला तात्काळ तुम्ही काढा, नाही तर मला फोटो पाठवा, अन्यथा मी तुमच्यावर दंडात्मक कारवाई करेन, असं मी त्यांना निर्देश दिलेले आहे. आणि त्याप्रमाणे हा रोड कसा आणि नागरिकांना चालण्यासाठी सुटसुटीत राहील अशा पद्धतीने माझं कायमचं नियोजन असतं. आणि ते नियोजन हे माझे जे कर्मचारी आहेत, फेरीवाले कर्मचारी, त्यांना त्याप्रमाणे टीम माझी सज्ज आहे आणि त्या टीमप्रमाणे सकाळ, दुपार आणि रात्रीच्या स सत्रामध्ये हे कर्मचारी काम करत आहेत. इथे आपले आर टी ओचे सर आहेत, पाटील सर, ते सुद्धा आपल्याला मदत करतात. आणि ह्या ज्या गाड्या पार्क होतात अनधिकृतरित्या, त्यांनी तर स्पष्ट सांगितलंय की मॅडम फोटो काढा आणि माझ्याकडे पाठवा, मी त्यांना दंडात्मक कारवाई करतो. अशा प्रकारे हे रोड कायम सतत सातत्याने माझी कारवाई चालू आहे. आणि आयुक्त महोदयांचे जसे निर्देश आहेत त्याप्रमाणे अतिक्रमण, फुटपाथवरचे अतिक्रमण काढून फुटपाथ मोकळा केला जातोय आणि रस्ताही मोकळा केला जातोय.
Maharashtra update twenty फोरसाठी शंकर जाधव, डोंबिवली.